नमस्कार, शुभ सकाळ. भोजन भ्रमंतीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे दिवे धुण्याची अमावस्या, दीप अमावस्या. त्यासाठी आज आपला ब्लॉग येणार आहे दीप अमावस्येचा. मी सगळं झाडून वगैरे घेतलेलं आहे, उंबरठा धुवून घेतलेला आहे, बाहेरची जागा पण धुवून घेतलेली आहे, हळदीचं लेपन केलेलं आहे उंबऱ्याला आणि रांगोळी काढत आहे. रांगोळी काढून झाली की आपल्याला उंबरठ्याचं पूजन करून घ्यायचं आहे. याच्यामुळे आपल्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी येत असते आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी पण चांगलं असतं उंबरठा पूजन केलेलं. हे तर रोज करायला पाहिजे, पण नसेल होत तुमच्याकडून तर अमावस्या, पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार, सणवार किंवा आपल्या घरात शुभ कार्य होणार असलं त्या दिवशी नक्की करायला पाहिजे आपण. मी साधी सिंपलशी रांगोळी काढून घेते आहे इथे. आपल्या घरी कोणी पण येतं त्याचं स्वागत होतं, प्रत्येकाचं स्वागत होत असतं रांगोळीने. त्याच्यामुळे दरवाजाच्या पुढे ही रांगोळी छोटी का असेना पण काढायलाच पाहिजे. या पद्धतीने रांगोळी काढून झालेली आहे. मी झाडू पोचा करून घेतलेला आहे, मिठाचं पाणी टाकून पोचा पण करून घेतलेला आहे सगळं मिठाच्या पाण्याने आणि हळदीच्या पाण्याने. दिवे पण आपले स्वच्छ धुवून झालेले आहेत. दिवे देव स्वच्छ करून घ्यायचे आहे. आजच्या दिवशी दीपपूजन होत असतं. ह्या दीपपूजनाने आपण आषाढ महिन्याची शेवटचा दिवस आणि श्रावण महिन्याचं स्वागत करत असतो आपण. देवघर पण मी स्वच्छ धुवून घेतलं आहे, पुसून घेतलेलं आहे, अगदी स्वच्छ करून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकतात तुम्ही, त्यात नवीन वस्त्र टाकलेलं आहे. कुठल्याही पूजेची सुरुवात ही दीपप्रज्वलनाने करत असतो आपण. तर त्यासाठी मी दिवा घेतलेला आहे, त्याला आसन दिलेलं आहे तांदळाचं. तांदळाचं देऊ शकता किंवा फुलाचं देऊ शकतात तुम्ही. आम्ही दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे आणि दिव्याची पूजा करून घ्यायची आहे आपल्याला. हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं जे असेल तुमच्याकडे ते वाहून तुम्ही पूजा करून घ्यायची आहे त्याची. आणि मग आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. तर मी सगळे यंत्र वगैरे ठेवून घेते आहे. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, लक्ष्मी, गोपालकृष्ण, गणपती, अन्नपूर्णा माता. अन्नपूर्णा माता ही तांदळामध्ये ठेवायची आहे आपल्याला. महादेवा, शिवजी, सगळे देव मी ठेवून घेत आहे. त्यांना माळा पण घालून घेते. लोटा भरून ठेवलेला आहे मी देवांजवळ. सगळ्या देवांना मी गंध लावून घेते आहे आता.
माझं देवघर थोडं छोटं आहे. विठ्ठल रुक्मिणीला तुळशीचे पानं वाहते, लक्ष्मीला सोनचाफा, गणपतीला जास्वंदाचे फुलं. तुमच्याकडे जे असतील ते वाहू शकतात तुम्ही. माझ्याकडे होते म्हणून मी वाहिलेत. शिवजींना पण सोनचाफा. या पद्धतीने मी पूजा करून घेतलेली आहे, रांगोळी काढून घेतलेली आहे. तर आपण आता दिव्यांची पूजा करणार आहोत. त्यासाठी मी एक पाट घेतलेला आहे खाली, त्याच्यावर वस्त्र ठेवून घेतलेलं आहे. त्याच्यावरती सगळे स्वच्छ केलेले दिवे ठेवून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि ह्या 2-3 दिव्यांमध्ये तुम्ही वाती घालून ते प्रज्वलित करून घ्यायचे आहे. एक तेलाचा आणि एक तुपाचा आवर्जून लावायचा आहे तुम्हाला दिवा. तुम्हाला 2-4 जितके लावायचे तुम्ही तितके लावू शकतात किंवा सगळेही लावू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. त्याची पण हळदी कुंकू वाहून पूजा करून घ्यायची आहे. आणि खूप सारे लोक म्हणतात की ही गटारी अमावस्या आहे. नाही नाही, ही गटारी अमावस्या नाही, गतहारी अमावस्या आहे. अगाडा, दुर्वा आणि फुलांनी मी वाहून घेतलेले आहेत. पितरांच्या शांतीसाठी खूप महत्त्वाची मानली जाते ही दिव्यांची पूजा. या दीप अमावस्येच्या दिवशी सगळ्या मुलांचं, घरातल्या छोटे मोठे जे पण मुलं असतील ते कणकीच्या दिव्याने यांचं औक्षण करतात. मी धूप दीप सगळं लावून घेतलेलं आहे. नैवेद्य बनवलेला आहे, वरण भात भाजी खीर चपाती. तसा दुधाचा पण नैवेद्य ठेवला होता मी आणि दूध साखरेचा तो गाईचा नैवेद्य ठेवलेला आहे. बाजूला मंडन करून घेतलेलं होतं, खाली पाणी फिरवून तुळशीपत्र ठेवायचं आहे आपल्याला नैवेद्यावरती. मी कणकीचे 5 दिवे करून घेतलेले आहेत. आणि दिव्यांनी आरती बोलायची आहे आपल्याला. दिव्याची जी आरती असते ना, ती दिव्याची आरती बोलायची आहे. दिव्यांची ओवाळतो आपण त्यावेळेस. आणि दीपनामावली म्हणायची आहे आपल्याला. बाकीची साधी सिंपल पूजा आहे ही. या पद्धतीने पूजा करायची आहे. आणि संध्याकाळी पितरांसाठी दक्षिणेला एक दिवा लावायचा आहे.
कापूर, ऊद जाळून घ्यायचं आहे आपल्याला. या पद्धतीने मी पूजा केलेली आहे. तुम्ही कशी करतात ते पण सांगा मला. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटू नवीन अशाच व्हिडिओमध्ये.